आपल्या सर्वांनी त्या ठिकाणी पुढे चलायचे. गाडीपाशी कुणीही गोंधळ करू नका. पुष्पवृष्टी होते. भाषण न भूतो न भविष्य याची देही याची देवा अवघ्या महाराष्ट्र पाहतोय. या महाराष्ट्राच्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर खऱ्या अर्थानं मराठी मातीसाठी झगडणारा एक योद्धा मिळाला आहे आणि या योद्ध्याचे आपण सर्व सहकारी आहोत, लक्षात ठेवा. आपलं प्रेम, आपला आशीर्वाद हा दादांना एक प्रकारची प्रेरणा देतो. सोबत लढण्याची मानसिकता ठेव. मुंबईतून मराठा आरक्षण घेऊनच परतणार हा माझ्या मराठा योद्ध्याचा घेतलेला निश्चय खरा ठरणार आहे. अरे बघा, अवघ्या महाराष्ट्राने बघा की दादांसोबत अख्खा महाराष्ट्र उभा आहे. अठरा पगड जातीची माणसं या दादांसोबत आपल्याला पाहायला भेटत आहेत. आपलं प्रेम, आपलं सहकार्य, आपला आशीर्वाद एक नवचेतना, नवप्रेरणा दादांना त्या ठिकाणी देतोय. दादांना विनंती आहे की आपण एक हार त्या ठिकाणी स्वीकारावा. दादांना विनंती आहे की आपण एक हार त्या ठिकाणी स्वीकारावा, स्वीकार करावा.
या गाडीच्या समोरचे लोक पुढे चला, गाडीच्या समोरचे लोक पुढे चला. मादळमोहीच्या मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं दादांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. दादांनी त्यांचा सत्कार स्वीकार केला आहे. दादांचे आभार, मुस्लिम समाजांचे ही मराठा समाजाच्या वतीने सहर्ष आभार. चला पुढे रस्ता द्या, जोरदार टाळ्या वाजून त्या ठिकाणी दादांचं स्वागत करायचंय. या एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. दादा सगळ्यांची विनंती, आपण माईकवर दोन शब्द बोलावेत. दादा सगळ्यांची विनंती, आपण माईकवर दोन शब्द बोलावेत कृपया. दादा आपल्याला विनंती करतोय सगळा मराठा समाज की आपण दोन मिनिटं त्या ठिकाणी माईकवर बोलावं. दादा सोबत असणाऱ्या लोकांना एक विनंती की दादांना विनंती करा दोन मिनिटं दादांनी माईकवरती बोलावं म्हणून. गाडी थोडी स्टेजला खेटून घेतली तर बरं होईल, गाडी थोडी स्टेजला खेटून घेतली तर बरं होईल. दादा दोन मिनिटं माईकवर बोलताल का? एक मराठा, एक मराठा. दादा आपण स्टेजवर येऊन दोन मिनिटं बोलावं अशी इच्छा आहे मादळमोहीकरांची. दादा दोन मिनिटं, विजयाचा गुलाल घेऊन येणार का आपण? विजयाचा गुलाल आणणार. एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. सर्वांनी वर हात करून जोरदार टाळ्या वाजून दादांचं स्वागत करायचं आहे. या मातीतला मराठा योद्धा अख्ख्या महाराष्ट्राला भारी पडलाय. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वाघ आहे. बघा कसा डोलात चाललाय, तितक्याच डोलात आरक्षण घेऊन येणार हा निर्धार दादाने घेतलाय. एकदा जोरदार टाळ्या वाजून दादाचं स्वागत करा. एक मराठा, एक मराठा.